नमस्कार. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आपल्या भारत देशाने म्हणजे केंद्राने स्वीकारलेलं आहे आणि या धोरणानुसार आपल्या राज्यातील पण शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होणे अपेक्षित आहे. आणि यातून आपल्या प्राथमिक शिक्षणात असेल किंवा माध्यमिक शिक्षणामध्ये असेल, जे बदल होणार आहे, यामध्ये एकविसाव्या शतकातील बदलत्या जगानुसार आणि बदलत्या जगाच्या गरजानुसार विद्यार्थी घडविणे खूप गरजेचे आहे. आणि विद्यार्थी घडवत असताना तो विद्यार्थी कसा असेल किंवा कसा घडवावा याचं आपल्याला प्रशिक्षण होणं फार प्रशिक्षण होणं फार गरजेचं आहे. आणि यासाठी आपण हे जे प्रशिक्षण घेत आहोत, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, याच्यामध्ये सिक्स सी याचा विचार प्रामुख्याने केलेला आहे. यामध्ये चिकित्सक विचार असेल, सर्जनशीलता असेल, सहयोग असेल, संवाद असेल, आत्मविश्वास असेल किंवा करुणा असेल, या सहा मुद्द्यांचा प्रामुख्याने विचार केलेला केलेला आहे. आणि या प्रशिक्षणामधून सर्व प्रशिक्षणार्थींना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रिपेअर होण्याची संधी मिळालेली आहे आणि या संधीचा लाभ आपण सर्व या ठिकाणी घेत आहोत. खरोखरच हे प्रशिक्षण आम्हा सर्व शिक्षकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण जी पारंपरिक अध्यापन पद्धती आम्ही इतके दिवस राबवत आहोत, या पद्धतीने विद्यार्थी घडवण्यासाठी काही मर्यादा येत आहे. तर या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील जे उद्दिष्ट साध्य करायचे आहे, त्यासाठी हे प्रशिक्षण आम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन या नवीन युगाच्या, एकविसाव्या शतकाच्या आणि आंतरराष्ट्रीय गरजांच्या नुसार विद्यार्थी कसा घडवला पाहिजे किंवा एक चांगला नागरिक, भविष्यातील नागरिक कसा घडवता येईल, यासाठी आम्हाला हे प्रशिक्षण महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हे प्रशिक्षण घेऊन आम्ही नक्कीच उद्याचा, भविष्याचा एक चांगला नागरिक घडवण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.